संपूर्ण राज्याचे लक्ष लागलेल्या अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेड नगर परिषदेमध्ये भाजपने घवघवीत यश मिळवत 15 जागा आणि नगराध्यक्षपदी विजय मिळवला आहे. या विजयानंतर विधानसभेचे सभापती राम शिंदे यांनी आमदार रोहित पवार यांच्यावरती टीकास्त्र डागले आहे. नगर परिषद निवडणुकीत आमच्यावर बिनबुडाचे आरोप करण्यात आले, मात्र जामखेडच्या मतदारांनी आमच्या बाजूने कौल दिलाय. अशाच पद्धतीने येऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत भाजपला घवघवीत यश मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. सोबतच महाविकास आघाडीला आता आत्मपरीक्षण करण्याची गरज असल्याचं देखील त्यांनी म्हटलं आहे.
जामखेड नगरपालिकेचे निवडणुकीचे निकाल आत्ताच हाती आलेले आहेत. नगराध्यक्ष पदाच्या भारतीय जनता पार्टीचे उमेदवार सौभाग्यवती प्रांजलताई अमित चिंतामणी या विक्रमी मताने 3631 मताचं मताधिक्य घेऊन नगराध्यक्ष झालेले आहेत आणि 24 पैकी 15 नगरसेवक देखील निवडून आलेले आहेत. मी प्रथमतः जामखेड आणि जामखेडच्या उपनगरातील जनतेचं मनापासून आभार मानतो आणि त्यांनी जो काही हा जनाधार दिला आहे त्या जनाधाराबद्दल जे काही वचननाम्यामध्ये आम्ही सांगितलेलं आहे ते वचननामा पूर्ण करण्याची सुद्धा या निमित्तानं मी ग्वाही देतो. आणि निश्चितच ही निवडणूक सुरू असताना अनेक आरोप प्रत्यारोप झाले, परंतु जनतेचा जनाधार मिळाल्यामुळं त्या आरोपाला सपशेल फेटाळून लावत कुठल्याही भूलतापाला थारा दिलेला नाही. काल परवा देखील काही आरोप करण्यात आलेले. मला असं वाटतं की निश्चित स्वरूपामध्ये उद्या का परवा काहीतरी मोर्चाची घोषणा केली आहे, त्यामुळेच मी परवाच त्यांची मोर्चाची घोषणा झाल्याबरोबर, कारण 4 महिन्यापूर्वी पूर आला, पूर हानी झाली, शेतकऱ्यांना पैसे मिळायचे होते ते सगळे दिलेले सरकारने, परंतु त्यांनी निकाल लागण्याच्या अगोदर 2 दिवसापूर्वीच मोर्चा काढायचा ठरवला. त्याच वेळेस कळलं की आपण आता जिंकलोय, म्हणून मी कालच मुंबईवरून राजस्थानला गेलो, राजस्थानवरून गुजरातवरला गेलो आणि पहाटे मी गुजरातवरून पुण्यामध्ये लँड झालेलो आहे. आणि म्हणून एकंदरीत जनाधार हा मिळालेला आहे. त्याच्यामुळं बिनाधार खोटे आरोप करायचं, सातत्यानं कर्जत जामखेडच्या जनतेला बदनाम करायचं, परंतु भूमिपुत्राचा विनंती संपूर्ण प्रजेने आणि जनतेने, नागरिकांनी, मतदारांनी ऐकली आणि आमच्या झोळीत मतदान रूपी त्यांनी आशीर्वाद दिलेले आहेत आणि त्यामुळं निश्चितच प्रचंड आनंद आहे. सगळे लोक आता वाट पाहतायत, मी त्या दिशेने चाललेलो आहे. परंतु अशा स्वरूपाचे खोटे नाटे आरोप करून लोकांना आरोप करायचं, लोकांना घेरायचं, हे या कर्जत जामखेडची संस्कृती नाही. सपशेल रोहित पवारांना 2019 नंतर एकाही निवडणुकीमध्ये यश मिळवता आलेलं नाही. एक यश नगरपंचायत कर्जतमध्ये मिळवलं होतं, ते देखील कायदा आणि पोलीस आणि प्रशासन हातात घेऊन त्यांनी ते मिळवलं होतं. ते देखील सगळे लोक माझ्याकडे आलेत. आज तागायत या मतदारसंघात त्यांना सार्वत्रिक निवडणुकीत एकातही यश मिळवता आलेलं नाही.
सर, जिल्ह्यामध्ये पाहिलं तर मोठ्या प्रमाणात शिवसेना आणि बीजेपी सत्ता जी आहे तर ती स्थापन झाली.
राज्यात पण तीच परिस्थिती.
राज्यात देखील तशीच परिस्थिती आहे.
राज्यात 27 जागा भाजपला मिळाल्या.
भारतीय जनता पार्टीने पुन्हा एकदा या राज्यातला सर्वाधिक मोठं मताधिक्य घेऊन नगरपालिका आणि नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये 125च्या आसपास नगराध्यक्ष निवडून आलेले आहेत. मोठ्या संख्येने नगरसेवक देखील निवडून आले आहेत. पुन्हा एकदा विश्वास हा देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्यावरती विश्वास व्यक्त करत भारतीय जनता पार्टीला मोठं मताधिक्य हे राज्यामध्ये दिलेलं आहे. मला वाटतं महाविकास आघाडीची त्रेधा त्रिपट झालेली आहे आणि निश्चित स्वरूपामध्ये या निवडणुकीच्या माध्यमातून बोध घेण्याची आवश्यकता आहे आणि चिंता करण्याची गरज आहे की अशा पद्धतीनं काय होऊ शकतं. आणि त्यामुळं मला वाटतं देवेंद्रजी फडणवीस हे विकास पुरुष आहेत, दूरदृष्टिकोन असलेले नेते आहेत आणि त्यांच्या या विकासाला आणि दूरदृष्टिकोनाला या महाराष्ट्रातील जनतेने समर्थन दिलेलं आहे. त्यामुळं निश्चित स्वरूपामध्ये विकासाभिमुख नेतृत्व हे जनतेला असावं लागतं आणि ते देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून राज्याला मिळालं असल्या कारणानं वारंवार सातत्यानं टप्प्याटप्प्याने ज्या ज्या निवडणुका येतात त्या त्या निवडणुका देवेंद्रजी फडणवीस आणि राज्याचे अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांच्या नेतृत्वामध्ये मोठं मताधिक्य हे भारतीय जनता पार्टीला मिळालेलं आहे. मला वाटतं तुम्हीच प्रश्न उपस्थित केला, अजून तरी ईव्हीएम बद्दल प्रश्न उपस्थित झालेला नाहीये आणि त्याच्यामुळे आता तो जुना विषय झालेला आहे आणि ईव्हीएमचं काम करते. फक्त पराजय झाला तर लोकांच्यामुळं कसा झाला, दुसऱ्याच्यामुळं कसा झाला हा सांगण्याचा तो केविलवाना प्रयत्न आहे. मला वाटत नाही की आता असा प्रयोग कोणी करेल. महाविकास आघाडीच्या अर्ध्या पक्षांनी त्याच्यामध्ये हरकत घेतली आणि ती निवडणूक आयोगाने आणि प्रशासनाने व्हेरीफाय केल्याच्या नंतरच त्याच्यामध्ये मतमोजणी झाली आणि त्यांचं ज्यावेळेस त्याच्यामध्ये एकमत झालं त्यावेळेसच पुढील प्रक्रिया होऊन आता मला वाटतं निकाल जाहीर झालेले आहेत. त्यामुळं त्यांच्या आरोपाच्या अनुषंगानं ती दखल घेऊन त्याची पडताळणी केली, व्हेरिफिकेशन केलं, त्याच्यानंतर पुढची कारवाई केली. मला वाटतं तो मुद्दा आता चर्चेचा राहिला नाही. आगामी जिल्हा परिषद आणि महापालिकेच्या मध्ये देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं व्यूहरचना सुरू आहे. शेवटी जनतेला विकास हवा आहे आणि शेतकरी असेल, मध्यमवर्गीय असेल, व्यापारी असेल, सगळ्या लोकांना विकासाची आवश्यकता असते आणि म्हणून दूरदृष्टिकोन आणि विकासाभिमुख असलेलं नेतृत्व राज्याला जे लाभलेलं आहे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस माननीय मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून, त्यामुळे प्रचंड असा विश्वास व्यक्त मतदानाच्या माध्यमातून करत असताना महाराष्ट्रातील जनता दिसते.